महाड शहरानजीक महाड रायगड महामार्गालगत साई आशा या कॉम्प्लेक्समधील सहा बंद घरे फोडून घरातील सोन्या चांदीचे दागिन्यांसह रोख रक्कमही लंपास केल्याची घटना शनिवारी रात्री 3 ते 4 वाजण्याच्या सुमारास घडली. साई आशा कॉम्प्लेक्समधील काही रहिवासी बाहेरगावी गेले असताना त्यांची घरे बंद होती. चोरट्यांनी ही बंद असलेली घरे फोडून आतील ऐवज आणि रोख रक्कम लंपास केली. सध्या पडणाऱ्या थंडीचा फायदा या चोरट्यांनी घेतला असल्याची चर्चा सुरू आहे. घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून त्यांनी पंचनामा करण्याची सुरुवात केली आहे. फिंगरप्रिंट्स पथक आणि डॉग स्क्वॉड यांना बोलवण्यात आले असून त्यांच्याकडून काही चोरट्यांचा तपास लागतो का हे सुद्धा पोलिसांकडून तपासले जाणार आहे. तसेच या सोसायटीमध्ये असलेला एका घरातील सीसीटीव्हीमध्ये दोन चोरटे दिसत असून परिसरातील इतर सीसीटीव्हीही चेक केले जाणार असल्याची माहिती महाड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष जाधव यांनी प्रस्तुत प्रतिनिधीशी बोलताना सांगितले.
नमस्कार, आज आपण आहोत ऐतिहासिक महाड रायगड मार्गाच्या लगत असणारी साई आशा कॉम्प्लेक्स या सोसायटीमध्ये. याचं कारण रात्री या सोसायटीमध्ये बंद असलेली सहा घरं चोरट्याने फोडलेत आणि सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम असा ऐवज या चोरट्यांनी लंपास केला आहे. या सोसायटीच्या जे पदाधिकारी आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करून याबाबतची माहिती घेणार आहोत. काय नेमकं रात्री घडलं?
नमस्कार सर, आमची साई आशा बिल्डिंग आहे. या बिल्डिंगमध्ये सुमारे 3 ते 3:30 4च्या सुमारास या ठिकाणी चोरी झालेली आहे. आमच्या बिल्डिंगमध्ये एक 6 फ्लॅट आहेत जे बंद होते, ते फोडलेले आहेत. त्या घरांमधून जवळपास सोन्या चांदीच्या बऱ्याचशा गोष्टी गेलेल्या आहेत. त्याच्यानंतर जवळपास असणारे त्यांच्या घरात जवळपास असणारे जे काही पैसे वगैरे होते ते सुद्धा या ठिकाणी चोरी झालेले आहेत. आमच्या ही गोष्ट सकाळी लक्षात आल्याच्या नंतर आम्ही पोलिसांना कॉल केला. कॉल केल्याच्या नंतर त्यांनी लगेच ॲक्शनमध्ये येऊन या ठिकाणी ते त्वरित आलेले आहेत. त्याच्यानंतर पूर्ण तपास यंत्रणा त्या पद्धतीने काम करत आहे. आमच्या ह्या साई सोसायटीमध्ये की खूप गरीब लोक आहेत, आजूबाजूच्या खेडेगावातून आलेली लोक आहेत. त्यांनी कष्टाने या ठिकाणी घर उभं केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जर का अशा प्रकारच्या चोऱ्या होत असतील तर आम्हाला या ठिकाणी कुठेतरी वाईट वाटतंय. पोलीस ते त्यांच्या पद्धतीने अतिशय सुंदररित्या काम करतायत. त्यांनी लवकरात लवकर ह्या चोरांचा तपास लावावा ही ह्या माध्यमातून मी त्यांच्याकडे विनंती करतो.
तर हे होते आपल्या आशापुरा साई आशा कॉम्प्लेक्समधील जी चोरी झाली त्याचे पदाधिकारी आणि त्यांची मागणी आहे की या चोरांचा लवकरात लवकर छडा लावून त्यांना अटक करावे आणि गेलेला जो माल आहे किंवा ऐवज आहे तो या गोरगरीब जे रहिवासी आहेत त्यांना मिळावा. Daily Sagar <clears throat> डिजिटलसाठी मनोज खांबे, रायगड.